प्रेक्षकांनो, ठरलं तर मग या मालिकेमध्ये आज आपल्याला रियुनियनची सगळी धमाल बघायला मिळणार आहे. छान वाटलंय या सगळ्यांची रियुनियन बघून. या पंकजच्या मनातून काही साक्षीला कुठेतरी बघितलंय हे जाईना, तो त्याच्या मित्राला हे शेअर करतो. अरे यार, मी या साक्षीला आपल्या कॉलेजमध्ये बघितलंय रे. तेव्हा त्याचा मित्र म्हणतो, चैतन्याच्या गर्लफ्रेंडला कसं शक्य आहे, ती कुठे ॲडव्होकेट आहे. तर हा म्हणतो, अरे नाही रे, तरी ती आपल्या कॉलेजला यायची जायची नेहमीच. तेव्हा हा म्हणतो, ठीक आहे, मग तिलाच विचार ना तू स्पष्ट. आता हा विचार करतो की तिलाच जाऊन विचारतो. आता साक्षीकडे हा येत असतो. आता दुसऱ्या सीनमध्ये नागराज आणि महिपतची माणसं दाखवली आहे. नागराज त्यांना कॉफी ऑफर करतो आणि म्हणतो, तुम्हाला झेपणार नाही, मीच ऑर्डर देतो कॉफीची. आणि प्रिया मुद्दाम रविराजांना त्या कॉफी हाऊसमध्ये घेऊन आली आहे, जेणेकरून ती नागराजला रेड हँडेड पैशासहित पकडेल आणि काहीतरी रविराजांच्या मनात गैरसमज निर्माण करेल. रविराज तिथे आले आहेत, पण आता नागराजची आणि त्यांची भेट अजून झाली नाहीये. तर इकडे रियुनियनमध्ये एक मैत्रिणी सायलीला म्हणते की मला बोर होतंय यांच्या कॉलेजच्या गप्पा आणि रियुनियनच्या गप्पा ऐकून, तुला बोर नाही होते का गं सायली? सायली म्हणते, अगं नाही, मला तर ही कल्पनाच खूप आवडली रियुनियनची. म्हणजे आपल्या नवऱ्याची एक वेगळी बाजू बघायला मिळते ना आपल्याला ह्या निमित्ताने. कॉलेज सुटल्यानंतर आपल्या प्रत्येकीचे नवरे बदलतात ना, आज पुन्हा त्यांना कॉलेजला आल्यासारखं वाटतंय. मग ती दुसरी मुलगी सायलीला म्हणते, तुझं तुझ्या ह्यांच्यावर फार प्रेम आहे ना सायली. तेवढ्यात एक मित्र येतो आणि म्हणतो, अरे चला तिकडे बसूयात आपण. मग आता सायली अर्जुन तिथे बसलेले असताना मन्या म्हणते, यार चैतूचं काय चाललंय, अरे यार साक्षीचं पदरच सोडत नाहीये तो, किती जोरूचा गुलाम झालाय. आता अर्जुन म्हणतो, चैतन्य ना आंधळ्या प्रेमाचं उत्तम उदाहरण झालाय. आता ही सायली त्याचा हात दाबते अर्जुनचा, त्यामुळे अर्जुन आता पुढे काही बोलत नाही. चैतन्य आणि साक्षी वेगळे वेगळेच फिरत असतात या सगळ्या ग्रुपपासनं. आता हा एक मित्र म्हणतो, अरे ती साक्षी आपल्याला ओळखत नाही ना, म्हणून ती मिक्सअप नसेल होत आपल्या ग्रुपमध्ये. मग आता हा दुसरा मित्र म्हणतो, अरे सायली वहिनी तरी कुठे ओळखतात आपल्याला, बघ आता कशा मिक्सअप झाल्यात आपल्यामध्ये. अर्जुन म्हणतो, माझी बायको आहेच तशी, माणसांना जोडणारी. सायली खूप गोड लाजते मग. असो, पण आता हा केदार डिरेक्टली जाऊन विचारतो साक्षीला, अगं साक्षी, मी ना तुला केव्हाचा ऑब्झर्व करतोय आणि मला असं वाटतंय मी ना तुला कुठेतरी बघितलंय. साक्षीचा चेहरा बदललाय जरा आता. आता तो केदार म्हणतो, कुठे बघितलंय मी तुला ते आठवत नाहीये का, आपण कधी भेटलो होतो का? साक्षी म्हणते, अरे नाही खरंच, म्हणजे मला नाही लक्षात येते तू मला कधी बघितलंस, मीच तुम्हा सगळ्यांना पहिल्यांदाच भेटतीये आज. केदार म्हणतो, खरंच तू या कॉलेजला नव्हतीस का आधी? आता चैतन्य म्हणतो, तू वेडा आहेस का रे, साक्षीचा आणि लॉचा काय संबंध? तो केदार म्हणतो, अरे हो, म्हणजे हिचं कोणी ओळखीचं असेल ना इथे कॉलेजमध्ये, तिचं मित्र मैत्रीण कोणीतरी ज्याला भेटायला इथे कॉलेजला आली असशील तू. आता साक्षी म्हणते, नाही रे, तुझा गैरसमज होतोय, मी पहिल्यांदाच इथे आली आहे, म्हणजे कदाचित तू माझ्यासारख्या दिसणारी एखाद्या व्यक्तीला ओळखत असेल किंवा तिला बघितलं असेल.
म्हणून तुला असं वाटतंय. तेवढ्यात प पलीकडनं सायली येत असते यांच्या समोरून. आता ही साक्षी घाबरते, अरे बापरे, सायलीला कळता कामा नये की माझा या कॉलेजशी कनेक्शन आहे. सायली साक्षीच्या बाजूला ज्यूस घ्यायसाठी आलेली असते आणि मग ही साक्षी लगेच म्हणते, अरे नाही नाही, तुझा काहीतरी गैरसमज झाला आहे. म्हणजे तोपर्यंत सायली निघून गेलेली असते, तू दुसऱ्या कुठल्या तरी मुलीला बघितलं असेल जी माझ्यासारखी असेल. मग आता हा केदार म्हणतो, हम्म, कदाचित माझा गैरसमज झाला असेल. मग साक्षी लगेच चैतन्याला डायव्हर्ट करते, अरे बघ ना चैतू, तू या फोटोत किती छान दिसतोयस ना. पण अजून काही या केदारच्या मनातून जाईना की या साक्षीला कुठेतरी बघितलंय. इकडे रविराज प्रियाला म्हणतात, काय गं तन्वी, काय ऑर्डर करायचंय तुझ्यासाठी? आता हम्म हा करत असते ही. मग रविराज म्हणतात, अगं हां हां काय सांग ना, काय खाशील तू? मग ही म्हणते, बाबा चीज सँडविच ऑर्डर करा. मग रविराज म्हणतात, बरं बरं मी ऑर्डर करतो, तू तोपर्यंत टेबल शोध. आता प्रिया टेबल शोधता शोधता नागराजला पण शोधत असते आणि मनात विचार करते, अरे यार, या नागोबाचा ऐनवेळी प्लॅन कॅन्सल तर नसेल झाला ना, नाहीतर मी तोंडावर पडायची. आणि मग तिला फायनली नागराज दिसतो कॉफीच्या तिथे, म्हणजे ऑर्डर देताना. प्रिया आता खुश झाली आहे नागराजला तिथे बघून, कारण आता तिचे इंटेन्शन क्लिअर झाले ना. असो, तर आता इकडे ही मन्या जोजोच्या गळ्यात टाकून फोटो बघत असते आणि त्याला गालगुच्चे घेत असते. आता हे बघून सायलीचा जीव तडफड तडफड करायला लागतो. <laughs> आता सायली फार छान बोलते हा प्रेक्षकांनो. आता ती अर्जुनच्या शेजारी जाऊन बसते आणि मग एक मित्र येतो, तो म्हणतो, अरे सायली वहिनी, तुमच्या नवऱ्याचा विरह जरा पाच मिनिटं सहन कराल का, जरा काम आहे मला त्याच्याशी. अर्जुनला तो घेऊन जातो बाजूला. मग आता सायली पण ह्या मन्याशी बोलायचा प्रयत्न करते, म्हणजे मानसीशी. ती म्हणते, मानसीताई मला जरा तुमच्याशी बोलायचं आहे, जरा तिथे येता का? सायली मानसीला हात धरून एका बाजूला नेते आणि जरा स्पष्टच विचारते. मानसी विचारते सायलीला, काय गं काय झालं सायली, ऑल गुड ना? सायली म्हणते, मानसीताई मी तुम्हाला जे विचारणार आहे त्याच्यामुळे गैरसमज नका हं करून घेऊ. मानसी म्हणते, बोल ना काय झालंय? मग सायली म्हणते, तुम्ही लग्न का नाही केलं हो? खरं तर मानसीला आधी हसू येतं. मग सायली म्हणते, तुम्ही का नाही केलं अजूनही लग्न? मानसी म्हणते, अगं असं काही स्पेसिफिक रिझन नाहीये, पण माझ्या डोक्यात जी नवऱ्याची आयडियल इमेज आहे ना, तसा मुलगा मला मिळालाच नाही, म्हणून माझं लग्न राहिलं असेल. सायली तिला विचारते, कशी इमेज आहे तुमच्या मनामध्ये? मानसी म्हणते, माझा नवरा ना सगळ्यात आधी माझा बेस्ट बडी असावा. मग आता सायली म्हणते, कॉलेजला असताना तर तुमची मैत्री घट्ट होती ना, प्रेमात पण पडला असाल, मग तुम्ही तेव्हाच का लग्न नाही केलं? मग मानसी म्हणते, आमची घट्ट मैत्री होती म्हणजे कोणाची? आता मानसीच्या लक्षात आलंय, ओ अच्छा, माझी आणि माझ्या जोजोची. आता मानसी ठरवते की हिची मजा घ्यायची. आता ती म्हणते, तुझ्या अर्जुनची ना? अगं काय सांगू सायली आता तुला, तू ओळखलंयस ना सगळं, माझं अर्जुनवर खूप प्रेम होतं गं, अगदी मी त्याच्याशिवाय राहूच शकत नव्हते, म्हणजे नवरा म्हणून मी दुसऱ्या कोणाचा विचारच नाही करू शकत गं.
मी लग्न न करण्याचं ॲक्च्युली खरं हेच कारण आहे. आता सायलीचे डोळे गच्च भरून आले आहेत. मन्या म्हणजे ही मानसी मनातल्या मनात हसत असते आणि पुढे म्हणते, इतक्या वर्षानंतर आता जोजो भेटलाय ना, अगं इतकं भारी वाटतंय मला, खूप रोमॅन्टिक वाटतंय गं, म्हणजे सगळ्या गोड आठवणी अशा डोळ्यासमोर आल्यात माझ्या, सगळे जुने दिवस गोड आठवणी परत आल्यात. आणि त्यातनं जोजो किती हँडसम दिसतोय आता, तो समोर आला ना की असं वाटतं की त्याच्या जवळ जावं आणि त्याला घट्ट मिठी मारावी. आणि त्याला आता सायली म्हणते, मानसीताई तुम्ही माझ्या नवऱ्याविषयी बोलताय हे विसरू नका, मैत्रीपर्यंत सगळं ठीक होतं पण आता आमच्या दोघांचं लग्न झालंय, तरी पण तुम्ही त्यांच्या हातात हात घेता, त्यांना मिठी मारता आणि मला सांगताय की तुम्ही त्याच्यावर प्रेम करताय, मला हे सगळं कसं सहन होईल. आता <laughs> मानसी हसायला लागते आणि म्हणते, ए सायली सायली अगं मी गंमत करत होते तुझी, प्लीज रिलॅक्स. अगं अर्जुन माझा फक्त मित्र आहे, we are best buddy, Arjun फक्त तुझा आहे, नको एवढं टेन्शन घेऊस. सायली म्हणते, माफ करा हं मानसीताई, माफ करा, मला तुम्हाला असं बोलायचं नव्हतं, म्हणजे मला कदाचित मैत्रीतल्या एवढ्या जवळतेची सवय नाही ना म्हणून मी असं बोलले, पण तुमची काही चूक नाही हं मानसीताई. मानसी म्हणते, अगं चूक नाही असं कसं म्हणतेस, चूक आहे माझी. अगं म्हणजे माझ्यासाठी कॉलेजपासनं जोजो फक्त माझा मित्रच होता, पण आम्ही अजूनही तसेच भेटलो हे जरा माझं चुकलं हं, म्हणजे मी विसरले की आता मिस्टर अर्जुन सुभेदारांची गोड बायको आहे, म्हणजे त्यांच्या गोड बायकोला आपल्या नवऱ्याच्या जवळ गेलेलं कोणी कसं आवडेल. जी बायको नवऱ्यावर इतकं प्रेम करते ती नवऱ्याबद्दल पॉझिटिव्ह असणारच ना. किती गोड आहे ना ही मन्या, हे कबूल करायला सुद्धा मोठं मन लागतं नाही प्रेक्षकांनो. सायली म्हणते, नाही तसं नाही हो मानसीताई. मानसी म्हणते, अगं it's okay, खरं सांगू तुला मला खूप आवडलं, तू मला असं डायरेक्ट येऊन विचारलं म्हणजे स्पष्टच बोललीस तू, मला अशी ट्रान्सपरन्सी खूप आवडते. अशी गोष्ट ना एखादी प्युअर हार्टेड मुलगीच करू शकते. आता सायली गोड असते. तेवढ्यात काय हे दोन्ही मित्र म्हणतात, attention guys, please please fast fast. आणि मग सगळ्यांचं लक्ष त्यांच्याकडे जातंय, सगळेजण समोर बसलेत. आणि मग आता हे मुलं म्हणतात, ladies and gentlemen, sorry ladies and advocates, आता आपण काय इथे नुसतं खायला आलोय का? सगळेजण म्हणतात नाही. मग सग ते मित्र म्हणतात, आपल्याला एंटरटेनमेंट हवं की नको? आपल्या कॉलेजचा टॅलेंटेड स्टुडंट कोण होता, कोण आहे? आता सगळेजणांना विचारतायत ते की गेस करा, गेस करा. आणि मग आता अर्जुनला समोर इंट्रोड्यूस करताय. मग अर्जुनने छानपैकी तिथे गिटार वाजवली आहे म बावरा जीव बावरा या गाण्यावरती, आणि मग सायलीने त्याला जॉईन केलंय. पण आधी सगळेजण म्हणत असतात त्याला तू गा-, पण अर्जुन म्हणत असतो मला काही गाणं वगैरे म्हणता येत नाही, पण खूप फोर्स करतात सगळेजण त्याला. मग तो सुरुवात करतो. चैतन्याचा चेहरा का पडलाय काही समजलं नाही मला.
असो, पण आता अर्जुनला सगळेजण फोर्स करतात की प्लीज अर्जुन तू गाणं म्हण. मग अर्जुन सुरुवात करतो आणि सायली त्याला जॉईन करते आणि मन हे मन हे बावरे ह्या गाण्यावरती त्यांनी छानपैकी म्हणजे दोघांनी मिळून ते गाणं प्रेझेंट केलं आहे. आणि हे गाणं प्रेझेंट करताना दोघांना एकमेकांबद्दल असलेली ओढ ही त्यांच्या चेहऱ्यावर जाणवली आहे. अतिशय सुंदर अभिनय आणि छान दाखवलं आहे हे रियुनियन, शंकाच नाही. तर चैतन्याच्या लक्षात का आलं नसावं बरं की सायली अर्जुन एकमेकांवर प्रेम करताय? एरवी तर तो त्यांना खूप चिडवायचा. असो, आता सध्या त्यांची दुश्मनी आहे ना, काय बोलणार. तर प्रेक्षकांनो, असा होता रियुनियनचा आजचा एपिसोड. कसा वाटला नक्की कळवा आणि एखादा लाईक करायला विसरू नका. आता आपल्याला हा पुढचा प्रोमो परत परत बघावाच लागणार आहे की अर्जुनला कळतंय साक्षीच कोणाची गर्लफ्रेंड आहे, जोवर ते तो एपिसोड दाखवत नाही तो. तर प्रेक्षकांनो, पुढे बघणं खूप इंटरेस्टिंग आहे. साक्षी कशी एक्सपोज होते चैतन्यसमोर ते बघूया आणि चैतन्य या गोष्टीवर विश्वास ठेवतो की नाही याची जरा मला शंका आहे. तुम्हाला काय वाटतं मला नक्की कळवा. आणि हो, माझ्या चॅनलला सबस्क्राईब, शेअर आणि लाईक करायला प्लीज विसरू नका. धन्यवाद.